श्री स्वामी समर्थ. स्वामी सांगतात ही लक्षणे आहेत घरात अलक्ष्मी येण्याची, दारिद्र्य आणि गरिबी कायमची पाठीशी लागेल. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. गरिबी ही अशी समस्या आहे ज्यामध्ये एखादी व्यक्ती आपल्या मुलांसाठी अन्न, वस्त्र, निवारा आणि शिक्षण यासारख्या मूलभूत गरजा आणि छंद पूर्ण करू शकत नाही. त्या व्यक्तीला मिळणारे उत्पन्न खूपच कमी असते. ती गरिबीखाली मानली जाते. त्याच्या शारीरिक गरजा पूर्ण करू शकत नाही. वास्तुशास्त्रानुसार प्रत्येक व्यक्ती जीवनात पुढे जाण्यासाठी धडपडत असते. वास्तुशास्त्रानुसार प्रत्येक व्यक्ती खूप मेहनत घेतो. त्यासाठी पूर्ण समर्पण आणि जिज्ञासेने आपल्या कामाचा वेग वाढवतो आणि त्यानंतरही आयुष्यभर ते गरिबीचे बळी राहतात. आयुष्यात कष्ट करूनही ते श्रीमंत होऊ शकत नाहीत. यामागे अनेक कारणे आहेत. घरामध्ये गरिबी येण्याची मुख्य कारणे खालीलप्रमाणे आहेत. 1. घरातील तुळशीचे रोप सुकून जाणे. घराच्या मध्यभागी असलेले तुळशीचे रोप शुभ मानले जाते, पण अचानकपणे तुळशीचे रोप पूर्णपणे सुकत असेल तर ते घरातील व्यक्तींवर येणाऱ्या संकटाचे आणि गरिबीचे लक्षण मानले जाते. 2. काळ्या मुंग्या. घरातील खारट पदार्थांमध्ये काळ्या मुंग्या दिसू लागल्या आणि जास्त वाढू लागल्या तर समजून घ्या तुमचा येणारा वाईट काळ सूचित आहे. 3. झाडे घरात लावली तर. तुमच्या घरात लावलेली झाडे हिरवीगार असतात. मग तुमच्या घरातील झाडांची पाने सुकायला लागली किंवा घरातील झाडांची पाने आणि झाडे वाळू लागल्यास त्यामुळे गरिबी आणि दारिद्र्य घरात येते. तसेच अंधार पडल्यावर झाडू लावणे टाळावे, यामुळे माता लक्ष्मी नाराज होते. घरातील कोणीही सदस्य बाहेर गेला तर कोणीही पाठीमागे झाडू नये. झाडू लपवून ठेवला जातो, त्याचप्रमाणे झाडूला नजरेपासून दूर ठेवावे. घरामध्ये येणाऱ्या कोणत्याही व्यक्तीचे. 5. पाल. तसे घरामध्ये पाल दिसणे शुभ असते असे अनेकांचे म्हणणे आहे. जर तुम्ही काही कामासाठी बाहेर जात असाल तर हे ध्यानात ठेवावे की परत येताच तुमच्या घरात एक पाल दिसली तर याचा अर्थ तुमचा वाईट काळ लवकरच सुरू होणार आहे. जर तुम्ही नवीन घर घेतले असेल आणि त्यात मेलेली पाल दिसली तर घरात प्रवेश करण्यापूर्वी पूजा, हवन वगैरे करून घ्या. असे न केल्यास त्या घरात राहणाऱ्या व्यक्तीने तिच्या प्रगतीत अडथळे निर्माण होतात आणि व्यक्तीची वाईट वेळ चालू होते. 6. डोळा. तसेच डोळा, डावा डोळा फडफडत असल्यास तुम्हाला येणाऱ्या वाईट काळाचे संकेत मिळतात. ते म्हणजे माणसांचा डावा डोळा हे दर्शवतं की तुमच्या आयुष्यात कठोर परिश्रम आणि कष्ट येणारा काळ घेऊन येणार आहे. तर उजवा डोळा पुरुषांचा उजवा डोळा फडफडण्याचा अर्थ असा आहे की अशा प्रकारे तुमच्या आयुष्यात काही चांगली बातमी येणार आहे. 7. कावळे. जर कावळा येऊन तुमच्या डोक्यावर बसला तर तिच्या नवऱ्यावर काही मोठे संकट येणार आहे. घरात पडलेली काच किंवा सिरॅमिकची भांडी पुन्हा पुन्हा आपटणे हे आहे अशा समस्यांचे घरात समस्या येण्याचे लक्षण आहे. 8. रात्री मागणाऱ्याला काहीही देऊ नका. रात्रीच्या वेळी सूर्यास्त झाल्यानंतर जर कोणी तुमच्या घरातील वस्तू मागण्यासाठी आला तर रात्रीच्या वेळी देऊ नये. यामुळे घरातील लक्ष्मीचा कोप होतो. 9. दारासमोर पाय ठेवून झोपू नका. जर तुम्ही तुमच्या खोलीत दाराकडे पाय करून ठेवून झोपत असाल तर वास्तूनुसार ते बरोबर नाही. तुमचे मन अस्थिर होईल. मनात नकारात्मक विचार येत राहतात. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. ही माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा.